यावर आपली नजर असेल. तुर्तास वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबई महानगर प्रदेशातील मीटर ऑटो रिक्षा आणि टॅक्सीच्या दरामध्ये तीन रुपयांनी तसेच स्कूल कॅबच्या दरामध्ये आठ रुपयांनी वाढ झालेली आहे. त्यामुळे मुंबईकर प्रवाशांच्या खिशाला अधिकचा भार सोसावा लागणार आहे. नव्या दरानुसार भाडेवाढ करण्यासाठी मीटरमध्ये फेरबदल करण्याची मुदत एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत असून तोपर्यंत सुधारित भाडे आकारणीचा चार्ट देण्यात आलाय. प्रस्तावित दरानुसार रिक्षाचे भाडे अकरा टक्के आणि टॅक्सीचे भाडे दहा टक्के वाढलेले आहे. तसेच स्कूल कॅबच्या भाड्यात सुद्धा वीस टक्क्यांची वाढ करण्यात आली. त्यामुळे प्रवाशांना आता अतिरिक्त भुर्दंड सहन करावा लागेल. भाग्यश्री प्रधान आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. भाग्यश्री, मुंबई महानगर प्रदेशातील मीटर ऑटो रिक्षा आणि टॅक्सीच्या दरात आता वाढ झालेली आहे. या सगळ्या संदर्भात मुंबईकरांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत?
अ, नक्कीच आपण बघतोय तर अजूनही टॅक्सी चालक जे आहेत ते असं सांगतायत की अ, कोणत्याही परिस्थितीमध्ये अजून वाढ झालेली नाही, कारण आज जरी भाव लागू झाले असले तरी जे मीटर आहेत त्यामध्ये कोणत्याही प्रकारे चेंज झालेला नाही. जोपर्यंत मीटर चेंज होत नाहीत तोपर्यंत हे भाव लागू केले जाणार नाहीत, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया टॅक्सी चालकांकडनं येत आहेत. अ, सर जी, आज से भाव वाढ हो गई है, क्या बताओगे? आज से हुई है क्या, लागू होएगा?
नहीं, अभी तो कुछ मालूम नहीं मैडम.
लेकिन अ, कितने रुपए का बढ़- बढ़ावा हुआ है?
तीन रुपये का, तीन रुपये, तीन रुपये.
पहले पहले कितना था?
पहले ट्वेंटी एट था, अभी थर्टी टू की बात चल रही थी, लेकिन हमको कंफर्म पता नहीं है. अब रात को क्या डिसाइड हुआ नहीं हुआ उसके बारे में पता, लेकिन टैक्सी टैक्सी रिक्शा इसके ऊपर तीन तीन रुपया बढ़े.
लेकिन मीटर का जो अ, अ, था वो उसमें मीटर भी चेंज करना पड़ेगा अभी.
हाँ, उसमें तो बारह पंद्रह सौ रुपया खर्चा है ना मैडम. वो तो सरकार बढ़ा दिए, फिर जाओ मीटर खोलाओ, दो दिन गाड़ी खड़ा करो, फिर जाके पासिंग कराओ, उसके लिए फिर लाइन में लगो, उसके लिए तो फिर टाइम देना पड़ता है ना, फिर हम लोग को नुकसान होता है.
तो आज आप ब- अ, बढ़ा के ले रहे हो या जुना?
नहीं नहीं, अभी कुछ नहीं, अभी कुछ नहीं. जब तक पासिंग हमको कंफर्म नहीं होगा तब तक मैडम नहीं ले सकते. जब तक कार्ड मिलती है, जब तक मीटर चेंज कराने को भी टाइम होता है. जैसे पहला कार्ड मिलती थी पाँच रुपये की, ऐसा हम लोग को फिर यूनियन जा करके फिर यूनियन मेंबर से भी कार्ड लेना पड़ता है. कार्ड हो जाएंगे तो कोई भी कस्टमर देते, कोई कोई कस्टमर नहीं देते, क्योंकि उसमें क्या बोलते हैं कि तुम अपना मीटर ठीक करा के लेके आओ. तो मैडम मीटर ठीक कराने में लिए कितना पाँच लाख टैक्सी है, पाँच लाख टैक्सी में टाइम लगती है ना.
अ, तर आपण ऐकतोय की अ, अजूनही मीटरचं जे आहे ते चेंज झालेलं नाही आहे. त्यामुळे आज जरी भाववाढ झालेले असले तरी सुद्धा जे जुने भाव आहेत त्याचनुसार आज टॅक्सी धावताना रस्त्यावर दिसत आहेत. त्यामुळे अठ्ठावीस रुपये याप्रमाणे या टॅक्सी धावत आहेत. खरं तर तीन रुपयाची वाढ झालेली आहे. त्यामुळे जेव्हा अ, भाववाढ होईल, जेव्हा मीटर बदलतील तेव्हा ते एकतीस रुपयापर्यंत जातील. काही प्रवासी आहेत, आपण ते बोलतायत का अ, बघूया. वर- अ, ऋतुजा, एक्सक्यूज मी, टैक्सी का भाव जो है वो बढ़ गया है, आप प्रवासी हो, कैसे देखते हो?
और मुझे आइडिया नहीं है, मैं विजिटर हूँ, जस्ट आज फर्स्ट टाइम आया है.
अ, तर आपण आणखीन काही रेग्युलर आहेत ते विचारूया. टॅक्सीचा भाववाढ झालेली आहे, कसं बघता?
टॅक्सीची भाववाढ झाली आजपासून,
तीन रुपयांनी वाढलंय.
मग आंदोलन करावं लागेल. महागाई वाढतच चालली सगळ्याच गोष्टीची, त्याच्यामुळे महागाईला का तोंडच राहिलं नाही अजिबात.
अ, तर अ, एकंदरीतच अ, टॅक्सीची भाववाढ जी आहे ती आजपासून लागू झाली नाही, मात्र येत्या दोन एक दिवसात ती लागू होईल असं सांगितलं जात आहे सध्या तरी. ऋतुजा.
निश्चित, आणि त्याचमुळे प्रवाशांना अतिरिक्त भुर्दंड हा सहन करावाच लागणार आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.